आत्तापर्यंत I P S अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या बाबतीत साधारणपणे असं चित्र दिसायचं की त्यांच्या कडक वागणुकीमुळं, प्रामाणिकपणामुळं आणि शिस्तीच्या भूमिकेमुळं अनेकदा त्यांच्या बदलीची मागणी केली जायची. पण यावेळी जरा परिस्थिती वेगळी आहे. पहिल्यांदाच त्यांच्या प्रामाणिक प्रतिमेवर आरोप करण्यात आलेत आणि त्यांच्यावर कारवाई करून थेट निलंबित करावं अशी मागणी करण्यात आली आहे. आणि ही मागणी करणारी कोणी सामान्य व्यक्ती नाही आहे, तर ते आहेत भाजपचे नागपूर पूर्वचे आमदार कृष्णा खोपडे. नेमकं असं काय घडलं की एका प्रामाणिक अधिकाऱ्यावर इतकी कठोर मागणी करावी लागली? कृष्णा खोपडे यांनी कोणते आरोप केलेत? त्यांची स्वतःची राजकीय भूमिका काय? त्यांची राजकीय कारकीर्द काय? या सगळ्यावरच थोडक्यात आणि स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. सध्या नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अनेक मागण्या, लक्षवेधी, पुरवण्या मागण्या या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि अशात नागपूर पूर्वचे भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी I P S अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावर कारवाईची मागणी केली आणि काय आरोप केलेत हे आपण आधी सुरुवातीला बघूयात. खरं तर विशेष लक्षवेधीद्वारे त्यांनी हे मुद्दे मांडलेत. आरोप क्रमांक एक, आमदार खोपडे यांनी सांगितलं की दोन हजार वीस मध्ये नागपूरमध्ये काम करत असताना मुंढे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केला. एका महिला कर्मचाऱ्याने कागदांवर स्वाक्षरी न केल्यामुळे तिला त्यांच्या कक्षात बोलावून शिवीगाळ केली. संबंधित महिला कर्मचाऱ्याने त्यावेळी पोलिसात तक्रार दाखल केली होती, मात्र तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख असल्याने कोणतीही कारवाई करण्यात आली नाही असं ते म्हणाले. तक्रार क्रमांक अर्थात आरोप क्रमांक दोन, नागपूर महानगरपालिकेचा आयुक्त असताना मुंढे यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पाचा ताबा नियमबाह्य घेतला, महिला अधिकाऱ्यांना दमदाटी केली आणि सतरा कर्मचाऱ्यांना कारण न देता निलंबित केलं. तसेच सीईओचे अधिकार नसतानाही वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचंही त्यांनी सभागृहात नमूद केलंय. आरोप क्रमांक तीन, काटोल मार्गावरील मुंढे यांनी सुरू केलेले पाच हजार बेडचे रुग्णालय दुसऱ्याच दिवशी बंद पडल्याने कोट्यावधी रुपये वाया गेले. शिवाय मुंढे त्यांच्या विरोधात असे भरपूर पुरावे आहेत, त्यामुळे त्यांना त्वरित निलंबित करावं. तसेच मुख्य सचिवांनी पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून चौकशी करून कारवाई करावी. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार आहे असंही आमदार कृष्णा खोपडे म्हणालेत. त्यामुळे मग या सर्व घटनांवर तातडीनं कारवाई करून मुंढे यांना निलंबित करावी अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. दरम्यान हे आरोप केल्यानंतर आमदार कृष्णा खोपडे यांना धमकीचे कॉल आल्याचीही माहिती त्यांनी पोलिसांना दिली आणि म्हणूनच आता कृष्णा खोपडे यांनी केलेले आरोप, हे प्रकरण, तुकाराम मुंढे सगळं चर्चेत आलंय आणि हे प्रकरण वाढत जाणार हे नक्की आहे. मात्र कृष्णा खोपडे कोण आहेत ज्यांनी तुकाराम मुंढेंवर आरोप केलेत हे आपल्याला आता जाणून घ्यायचंय. चला तर मग, साधा आणि सहज उपलब्ध होणारे आमदार अशी कृष्णा खोपडे यांची मतदारसंघात ओळख आहे. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी मंत्री असणारे सतीश चतुर्वेदी यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यांचा पराभव करत त्यांनी विधानसभेत प्रवेश मिळवला.
असं सांगितलं जातं की सतीश चतुर्वेदी यांचा पराभव करणारे नेते कोण आहेत हे पाहण्यासाठी स्वतः काँग्रेसचे विधानसभेतील नेते त्यांना भेटायला आले होते. दोन हजार चौदामध्ये देखील त्यांनी आपली आमदारकी कायम राखली. आजही त्यांच्या मतदारसंघात गेल्यानंतर सामान्य माणूस अर्थात श्रीमंतांपासून झोपडपट्टीतील गोरगरिबांचा सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणजे कृष्णा खोपडे असे त्यांचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील आमदारकी गाठत त्यांनी आमदारकी पदाची हॅट्रिक पूर्ण केली होती. त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खरं तर काँग्रेसमधून सुरुवात केली, मात्र नंतर भाजपमध्ये प्रवेश मिळवला. भाजपमध्ये असताना त्यांनी नगरसेवक पद भूषवलं, शहराचं उपमहापौर पद देखील त्यांना मिळालं होतं आणि नंतर त्यांना आमदारकी अशी पदं मिळाली. मात्र चार टर्म आमदार असणाऱ्या खोपडेंना मात्र आजही अजूनही मंत्रिपदापासून वंचित राहावं लागतंय. खरं तर यंदाच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळेल की नाही इथूनच सुरुवात झाली होती. नागपूर पूर्वमध्ये तीन वेळा आमदार झाल्यानंतर चौदा टर्मसाठी चौथ्या टर्मसाठी भारतीय जनता पक्षातून त्यांना उमेदवारी मिळेल की नाही यावर अनेक मोठ्या प्रमाणात चर्चा झाली किंवा अशी अफवा पसरली गेली होती. याचं कारण म्हणजे खोपडे हे नितीन गडकरी यांचे समर्थक आहेत. नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील सौम्य युद्ध सर्वश्रुत असल्यामुळं गडकरींचे ते समर्थक असल्यामुळं त्यांना तिकीट मिळणार नाही अशी अफवा आणि चर्चा देखील सुरू झाली होती. मात्र नंतर भारतीय जनता पक्षाने त्यांनाच पक्षातूनच या मतदारसंघातून तिकीट दिलं होतं. यावेळी कृष्णा खोपडे यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार होते. यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या त्याची लढत प्रामुख्यानं काँग्रेसचा उमेदवार विरुद्ध भाजपचा उमेदवार अशीच होत होती. पण या निवडणुकीत महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला मिळाल्यामुळं प्रमुख सामना शरद पवार गटातील दुनेश्वर पेठ विरुद्ध कृष्णा खोपडे असा झाला आणि या लढतीत खोपडे यांनी तब्बल एक लाख त्रेसष्ट हजारांचं मताधिक्य घेत जोरदार कामगिरी केली. शिवाय इतकी वर्ष त्यांनी केलेली विकास कामं, झोपडपट्टी सर्वसामान्य लोकांशी असलेली झोपडपट्टीतील किंवा सर्वसामान्य लोकांशी असलेली जवळीक आणि लाडकी बहीण योजना मतदारसंघातील महिलांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरणं या सगळ्यामुळेच एक लाखाचं मताधिक्य मिळवण्यात त्यांना यश आलं असं जाणकार सांगतात. चौथ्या टर्मला विजयी होत आमदारकी मिळवल्यानंतर खरं तर मंत्रिपदाच्या शर्यतीत खोपडे यांचं नाव चर्चेत होतं. मात्र तरीही त्यांना कोणतंही मंत्रिपद देण्यात आलं नाही. अडीच वर्षानंतर जेव्हा मंत्रिपद बदलण्यात येतील तेव्हा तरी दिलं जाईल का असे प्रश्न सध्या या निमित्तानं उपस्थित होत आहेत. पण मंत्रिपद दिलं नसलं तरी विधिमंडळाच्या दोन समित्यांवर त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळं हा त्यांचा सन्मान होता की मंत्रिपद दिलं नाही म्हणून समित्यांवर निवड करून बोळवण करण्यात आली अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. दोन हजार सोळा साली कृष्णा खोपडे यांचे पुत्र अभिलाष खोपडे आणि रोहित खोपडे यांच्यावर क्लाउड सेवन बारमध्ये तोडफोड केली आणि बार मालकाच्या मुलावर प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप होता आणि या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने त्या स्वतः दोघांनी आत्मसमर्पण केलं होतं. तेव्हा देखील खोपडे चांगले चर्चेत आले होते. याशिवाय दोन हजार चोवीसला काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्या आभा पांडे यांनी कृष्णा खोपडे यांनी पूर्व राजकीय वैमनस्यातून मंदिर व बौद्ध विहार पाडण्यासाठी प्रशासनावर दबाव आणल्याचा आरोप केला होता. त्यामुळे खोपडे यानंतर खरं तर मतदारसंघात चर्चेत आहेत. राज्यातील चर्चेचे नेते असं आपण म्हणू शकणार नाही, पण अनेक काळानंतर आता त्यांनी तुकाराम मुंढेंवर आरोप केल्यामुळं पुन्हा एकदा ते चर्चेत आलेत. आता त्यांनी जी मागणी केली आहे ती पूर्ण होईल का आणि अडीच वर्षानंतर तरी त्यांना मंत्रिपद मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.